शटर उचकटून चोरट्यांनी सोन्याच्या दुकानावर मारला डल्ला, चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. 2 दिवसापूर्वीच पोलीस निरीक्षक भागवत यांनी अवैध धंद्याविरोधात कडक कारवाईचा दिला होता इशारा. पोलीस निरीक्षक भागवत यांच्या इशाऱ्याला न जुमता पोलीस स्टेशनच्या काही अंतरावरच चोरट्यांनी सोन्याची दुकान फोडली. बदनापूर शहरात अज्ञात चोरट्यांनी रुमालने तोंड बांधून सोन्याच्या दुकानाचे शटर उचकटून तसेच दुकानात प्रवेश करून चोरी करण्याचा प्रयत्न करून दुकानातील काउंटरच्या ड्रॉपचे नुकसान केलं आहे. ही घटना शुक्रवारी रात्री घडली आहे. या प्रकरणी बदनापूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. चंद्रकांत मैंड यांचे दुकान बदनापूर शहरातील मध्यवर्ती सहकारी संस्थेच्या कॉम्प्लेक्समध्ये ज्वेलरीचे दुकान आहे. श्रीराम ज्वेलर्स नावाचे दुकान असून काल सायंकाळी 6 वाजेच्या दरम्यान मैंड यांचे दुकान बंद करून घरी गेले. आज सकाळी ते दुकान उघडण्यासाठी गेले असता त्यांच्या दुकानाचे शटर कुणीतरी अज्ञात व्यक्तींनी वाकवल्याचे दिसून आले. त्यांनी त्यांच्या दुकानातील सीसीटीव्ही चेक केले असता दोन अज्ञात व्यक्तींनी हा कारनामा केल्याचं समोर आलं. दरम्यान या अज्ञातांनी त्यांच्या दुकानात नासधूस केली असून या प्रकरणी माइंड यांनी बदनापूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. विशेष म्हणजे 2 ते 3 दिवसापूर्वीच बदनापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुदाम भागवत यांनी अवैध धंद्यावाल्यांना कडक इशारा देऊन कारवाईचे संकेत दिले होते. परंतु पोलीस निरीक्षक भागवत यांच्या इशाऱ्याला न जुमता पोलीस ठाण्याच्या काही अंतरावर असलेल्या सोन्याच्या दुकानावर चोरट्यांनी डाव साधला. यावरून चोरट्यांमध्ये पोलिसांचा किती धाक आहे हे दिसून येत आहे.